नमो बुद्धाय, जय भीम. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म त्यागण्याची काही मुख्य कारणं जी आपण सर्वांना माहिती असावीत. त्यापैकी पहिले कारण, हिंदू धर्मात जातीप्रथा ही देवी आदेश मानली गेली आहे. जन्मावरून माणसाचे स्थान ठरवले जाई आणि खालच्या जातींना तुच्छतेत जगावं लागे. कारण दुसरे, मनुस्मृतीसारख्या ग्रंथांनी भेदभावाला पवित्र मान्यता दिली आहे आणि त्यातच हिंदू धर्मातील धर्मशास्त्रात कधीही बदल होऊ शकत नाही अशा प्रकारची सुद्धा योजना आहे. हिंदू धर्मात बंधुता, एकी नाही. आजही आपण जातीपातीचे भांडणं बघतो आहोत, हे तिसरे कारण. चौथे कारण, हिंदू धर्मात ज्ञानावर फक्त वरच्या जातींचा एकाधिकार होता, खालच्या जातींना शिक्षणाची मुभा नव्हती. कारण पाचवे, हिंदू धर्मात सामाजिक समानतेची परवानगी नाही. आजही काही विहिरी आणि मंदिरावर काही जातींना बंदी आहे. अशा काही कारणांमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म त्यागून बौद्ध धर्म स्वीकारला, जेथे जात नाही, भेदभाव नाही आणि समानता आहे, जिथे प्रत्येक व्यक्ती आणि घटकास आपला सर्वांगीण विकास करण्याची मुभा आहे.